MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ट्रकला दुचाकीची धडक, दोघे ठार. केळापूर टोल नाक्यावरील घटना, तरुणांच्या मृत्यूने हळहळ, ट्रक ताब्यात. पांढरकवडा, मध्य प्रदेशमधील नागोद येथे गव्हाचा ट्रक घेऊन जात असताना रस्त्यात येणाऱ्या केळापूर टोल प्लाझावर टोल काटण्याकरिता थांबले असताना मागून दुचाकीची धडक ट्रकला बसली. या दुचाकीवरील दोघांचाही गंभीर जखमी होऊन रुग्णालयात मृत्यू झाला. ही घटना 18 तारखेच्या रात्री 12:30 वाजता घडली. या प्रकरणी पांढरकवडा पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतला असून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मध्य प्रदेशमधील सतना येथील मिथला प्रताप सिंह यांच्या मालकीचा ट्रक MP 19 HA 3186 या ट्रकवर चालक म्हणून राजूबक्ष लल्लूबक्ष वयवर्ष 34 राहणार गड तालुका मनगमा जिल्हा रिवा हा चालक म्हणून कार्यरत असून त्याने 16 तारखेला मध्य प्रदेशमधून गव्हाचा ट्रक लोड करून हैदराबाद येथे जाण्याकरिता निघाला असताना 18 डिसेंबरच्या रात्री 12:30 वाजता हैदराबाद रोडवरील टोलनाक्यावर टोल देण्यासाठी खाली उतरले. ही प्रक्रिया चालू असतानाच मागे येऊन बुलेट TS 03 FD 4331 या क्रमांकाची मोटारसायकल भरधाव वेगात येऊन मागून ट्रकला धडक दिली. यामध्ये मोटरसायकल चालक कोझिल्ला डेव्हिड राज प्रेमदास वयवर्ष 21 राहणार पलकाल तालुका परकाल जिल्हा ठाणम कोंडा, तर मागील सीटवर बसून असलेला चिपला बालासाई वयवर्ष 23 राहणार नागायालंका जिल्हा कृष्णा आंध्र प्रदेश हे दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ ॲम्ब्युलन्समध्ये उपचारासाठी नेण्यात आले. टोलनाक्यावरून फोन करून ॲम्ब्युलन्स बोलावण्यात आली होती. त्यांना ग्रामीण रुग्णालयात दिल्यानंतर उपचार सुरू झाले. मात्र काही वेळातच त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. दरम्यान या अपघाताप्रकरणी पोलिसांनी पंचनामा करून ट्रक ताब्यात घेतला आहे. चालकाविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. आज त्या दोघांचंही शवविच्छेदन येथील उपजिल्हा रुग्णालयात करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे.